नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन live मध्ये स्वागत आहे. तर 53 जण liveला आले आहेत, खूप खूप धन्यवाद. तर सगळ्या जणांनी एकदा liveला लाईक करा मित्रांनो. 2 दिवसाच्या नंतर पुन्हा एकदा आपण liveला आलो आहोत. <clears throat> आपण रोज liveला येत असतो, पण काही कारणांमुळे आपण 2 दिवस liveला आलो नव्हतो. तर याच्या पुढं पण आपण liveला येत जाऊ, फक्त कधी मधी नाही येणं होत मित्रांनो. तर आपण सकाळी नाही आलो तर सायंकाळी येत असतो liveला, पण दिवस काही जमलं नव्हतं. तर liveला लाईक करा मित्रांनो, नवीन असाल तर. लाईक करा मित्रांनो, आणि नवीन मित्र असतील त्यांना शेअर पण करा. 7 जण liveला आले आहेत, खूप खूप धन्यवाद. Shankar Pawar, hello brother, hello भाई.
स्वागत आहे आपल्या नवीन एका लाईव्हमध्ये. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि कुक्कुटपालनाविषयी काही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती पण व्हिडिओ आहेत आणि जर काही प्रश्न असतील तर ते आता पण कमेंटमध्ये तुम्ही विचारा. आपण जर प्रश्नांचे उत्तरं माहीत असतील तर आपण नक्की कमेंट करा, आपण उत्तरं देण्याचे प्रयत्न करू. 29 जण लाईव्हला आले आहेत, खूप खूप धन्यवाद. लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त कुक्कुटपालनाविषयी जे इच्छुक आहेत त्यांना आपलं लाईव्ह शेअर करा. आपण रोज याच टायमाला लाईव्हला येत असतो. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं, लाईक केलं त्यांनी आपलं नाव कमेंट करा, आपण लाईव्हमध्ये त्यांचं नाव पण घेऊ. सबस्क्राईब केल्याच्या नंतर मित्रांनो कमेंटमध्ये नाव सांगा, आपण लाईव्हमध्ये त्यांचं नाव घेऊ. खूप खूप धन्यवाद त्यांची ज्याने सबस्क्राईब केलं. 626 सबस्क्रायबर आपले झाले आहेत, खूप खूप धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळे 626 आपले झालेले आहेत. लवकरच 1K करून टाका मित्रांनो. सकाळची वेळ आहे ना, पण आता पूर्ण आपले पक्षी फ्री रेंजमध्ये सोडले आहेत. फ्री रेंजमध्ये सोडल्याच्या नंतर आपण सर्वात पहिले यांना खायला टाकत असतो. पूर्ण पक्षी खाद्य खात आहे, बघू शकता. खाद्य खाल्ल्याच्या नंतर हे दिवसभर असेच फ्री रेंजमध्ये फिरत असतात. नंतर आपण यांना दुपारचा वेळ काहीच टाकत नाही, याला सायंकाळी डबल आपण एकदा खाद्य टाकत असतो. जास्त पक्षी असल्यामुळे यांचा खाद्याला कमतरता पडू नये याच्यासाठी आपण 2 वेळेस यांना खाद्य टाकत असतो. प्युअर गावठी पक्षी आहेत आणि यांचं नियोजन पण आपण गावठी पद्धतीनेच करतो. लाईक करा मित्रांनो. आपले यूट्यूबवरती पूर्ण माहितीशीर व्हिडिओ आहेत, ते एकदा नक्की जाऊन तुम्ही बघा. आपण मागेच 2-3 व्हिडिओ टाकले आहेत, तर एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कोंबडी अंड्यावरती कशी बसवायची आणि दुसऱ्यामध्ये सांगितलं आहे की आपण कोणता शेतातला कोणता चारा आपल्या कोंबड्या खातात आणि पूर्ण गावरान कोंबड्या ते चारा खातात. तर अशा पद्धतीने आपली 2-3 व्हिडिओ काल परवा सोडले आहेत, ते नक्की बघा. आणि जे आपण कोंबड्या अंड्यावरती बसवल्या होत्या त्याचे पण आता पिले निघतील, तर ते पण रिझल्ट मी तुम्हाला दाखवील. आपले पहिले जे पिले होते ते आपल्या कोंबड्यांनी पूर्ण पिले काढले होते, अंडे काही खराब झाले नाही. पण आता थोडा ऊन लागाले त्यामुळे बघूया कशा पद्धतीने पिले काढतील.
कधी पण आपल्या पिल्ले अंडे कोंबड्या अंडे गंदे करत नाहीत. बघूया या बारीस काय होते. त्या कोंबड्यांना आपण दुपारच्या वेळेस अंड्यावर सोडत असतो चरण्यासाठी, कारण दुपारच्या टायमाला ऊन लागतं मित्रांनो, आणि त्यावेळेस कोंबड्या सोडायच्या. सकाळून कोंबड्या सोडल्याच्या नंतर ते अंडे थंडे होतात. दुपारी तापमान बरोबर राहते, त्यामुळे दुपारी 1 तास 1.5 तास त्यांच्या मनावरती त्यांना खाऊ द्यायचं आणि त्यानंतर ते आपल्या आपलं जाऊन त्या अंड्यावरती बसतात. जिथं तुम्ही त्यांना बसवलं आहे तिथं जाऊन बसतात. 30 जण लाईव्हला आले आहेत, तर सगळ्यांनी एकदा लाईव्हला लाईक करा मित्रांनो, जेणेकरून जास्त मित्रांपर्यंत आपलं लाईव्ह पोहोचेल. आपण फक्त 5 ते 6 कोंबड्यांपासून कुक्कुटपालन सुरू केलं होतं, तर आता हे पिल्ले आणि कोंबडे आता आपले बघू शकता इतके झाले आहेत. टोटल आता पक्षी आपला 50-60 पक्षी आहे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये पण नक्की विचारा आणि लाईक पण करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. जास्त का मोठा लाईव्ह होणार नाही, आपला लाईव्ह फक्त 15 मिनिटात 16 मिनिटाचा होत असतो रोज. आपण दूध व्यवसायामध्ये कुक्कुटपालन करतो, जेणेकरून यांना उकिरडा पण आहे तिकडल्या साईडला, जे दिवसभर त्या उकिरड्यावरती खात असतात. या उकिरड्यापासूनही काय फायदा होतो ते पण आपण यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला आहे, ते नक्की बघा. 3 जण लाईव्हला आहेत आज, खूप जण लाईव्हला आले, खूप खूप धन्यवाद.
शंकर पवार, हाय पाटील. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्हमध्ये. तर आता काही वेळामध्ये आपण लाईव्ह बंद करणार आहोत. जास्त लाईव्ह मोठा झाल्यानंतर त्यांना जास्त मित्रांपर्यंत शेअर पण होत नाही. आज खूप जणांनी कमेंट पण केली, पण काही प्रश्न विचारले नाही. काही प्रश्न असतील तर प्रश्न पण विचारा. 4 जणांना लाईक पण केलं, त्यांना पण खूप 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 धन्यवाद. आणि सबस्क्राईब पण केला असेल तर कमेंटमध्ये नाव नक्की सांगा. सगळेजण लाईव्हमध्ये आज खूप जास्त जण आले आहेत. तर 175 जण लाईव्हला आले होते. खूप खूप धन्यवाद त्यांचं. लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.
सॉंग ना बाय. 15 मिनिटाचं लाईव्ह आपण करत असतो. 15 मिनिटाच्या नंतर आपलं लाईव्ह बंद होईल. 2 मिनिटं अजून आपण लाईव्हला आहोत. तर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो, अजून 1 मिनिट आहे. जर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. मग आपण डायरेक्ट उद्याच्याला लाईव्हला येत असतो. आज दुपारून एक आपला व्हिडिओ येणार आहे आणि आपण हे लाईव्हचं पण आपण हायलाईट काढून याच्यावर टाकणार आहोत. जर चांगलं आलं तर हायलाईट काढणार आहोत. 2-3 दिवसाच्या नंतर आपले ते पिल्ले पण निघतील, जे आपण 2 कोंबड्या बसवल्या आहेत त्यांचा पण व्हिडिओ येईल, कशा पद्धतीने पिल्ले काढले कसे नाही. आणि त्यांना सकाळी लाईव्हमध्ये पण आपण घेऊ. तर 3 दिवसाच्या नंतर ते पिल्ले निघतील. तिसऱ्या दिवशी लाईव्ह पण येईल मित्रांनो. आणि ते पिल्ले असेच सोडून तुम्हाला त्यांची क्वालिटी दाखवतो, पूर्ण पिल्ले दाखवतो, किती निघाले ते पण दाखवतो मित्रांनो. तरी ते व्हिडिओ आपला बघितला नसेल तर एकदा बघून घ्या कशा पद्धतीने आपण कोंबडी बसवतो ते, आणि आपला रिझल्ट काय येते ते पण तुम्हाला 3 दिवसामध्ये कळेल. आपले कधी पण पिल्ले अंडे गंदे होतच नाहीत, पिल्लेच निघतात. तर बघूया यावारीस काय होते. तर लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. असंच सपोर्ट करत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.